अत्यंत दुःखद बातमी. श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाचे संस्थापक व ज्येष्ठ मार्गदर्शक, आधारस्तंभ तसेच विटा नगर परिषदेचे माजी नगरसेवक कैलासवासी आनंदराव मामा मंडले यांचे शुक्रवारी पहाटे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांनी वयाच्या नव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. खरं तर वारकरी संप्रदायावर दुःखाचा डोंगर कोसळला. शांत, संयमी व हसतमुख सर्वांशी असणारे मामा आज या वारकरी संप्रदायाला सोडून गेले आहेत. ईश्वरचरणी प्रार्थना करत त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी श्रद्धांजली श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाने व्यक्त केली आहे. एक धाडसी नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्याचबरोबर ते भैरवनाथ वारकरी संप्रदायाचे चांगल्या पद्धतीने वारीचे नियोजन सुद्धा करत होते. त्यांचे रक्षा विसर्जन विधी सोमवार दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता Khanapur road, Vita market yard येथे होणार आहे. Agrani News Vita.